अगो बाई शालिनी, अगो बाई या या या. अन काय ग, मला माहित होतं बरं का तुझं लग्न झालंय म्हणून सनी, पण अं, मी नाही बाई आले म्हणलं. आता मला असं वाटलं की तू तिकडं हाय, सुषमेला पण फोन करणार होती हा, पण अचानक कसं काय ग माझ्या दारात? हा ये संजय, या की या. अगं मी म्हणलं आज बाहेर स्वयंपाक करावा म्हणून मी थांबली होती. काय थंडी ही वाजते, म्हणलं चुलीवरचा स्वयंपाक करावा. ये ये, गरम गरम वाढते तुम्हाला, ये बाई ये. अं, नाही नाही पार्वती काकू, अं, म्हणजे मला माहित होतं संजय म्हणला की पार्वती काकूला अं, पोलीस स्टेशनमधून सोडवलंय वगैरे, अं, त्याच्यामुळं म्हणलं जरा हाय होतं महत्वाचं ना. ही पोरगं कोण आहे? अगं ही शेजारची बाई आहे ना, तिकडे रानात गेली तर ही पोरगं इथं बसवलंय. मी म्हणलं आता मला काय काम नाही, मला म्हणले राहू दे म्हणले तासभर म्हणून इथं थांबले. अं, का गं काय झालं बोल की, या की बसा की. संजय उभाच राहिले, चला घरात आतमध्ये. हं? अं, पार्वती काकू तुम्हाला महत्वाचं बोलायचं आहे, म्हणजे मला आहे ना तुमच्या घरीच दोन चार दिवस राहायचं मेन म्हणजे, पण अं, संजयने काय म्हणजे संजयच्या अं, बाबांनी त्या त्याला म्हणजे मला बाहेर काढलंय मेन म्हणजे, त्यांच्या पोराला नाही पण मला बाहेर काढलंय. माझी बॅग ही घेतली आणि बाहेर टाकली आणि रोडला सगळा तमाशा केला आहे. आणि ही सगळा तमाशा का नाही ती अं, शांता तुमची जी आहे ना जाऊ म्हणणार शांताबाई, तिच्या नवऱ्यामुळे झालाय सगळा. त्याच्यामुळे आता मी तर काय मी म्हणलं होतं बोलायला जाव, कारण अं, स- संजय म्हणला की नको बोलायला हे असं तसं. आता तुम्हाला तर माहिती आहे पार्वती काकू की मी संजयसोबत लग्न केलं या, माहिती आहे का ना माहिती आहे मला माहीत नाही आहे, पण अं, आईला ह्यातलं काहीच माहीत नाही आहे की मला घराबाहेर काढलंय. आई अशी समजते की मी संजयसोबत लग्न करून लय खुश आहे, घर घरातले सगळ्यांनी अं, म्हणजे एक्सेप्ट केलं हे असं म्हणजे आई माझ्या आईचं म्हणणं आहे. तर मी संजयला म्हणलं होतं माझ्या माहेरी सोड म्हणलं, तुझ्या बापाने माझी बॅग बाहेर टाकली म्हणलं, सासरा सासऱ्याने असं करावं का सांगा बरं. हां तर सासऱ्याने माझी बॅग घेतली, कपडे ही सगळ्या साड्या त्यातमध्ये ठेवल्यात आहे आणि माझी बॅग बाहेर अं, टाकली आहे आणि तमाशा केला आहे. का तर माझं लग्न झालंय आणि लग्न झालेल्या बाईला बाईसोबत कशाला लग्न केलंय असं त्याच्या बापाचं म्हणणं आहे. आता मला आहे ना लय बोलायला काय काय माहिती आहे का, संजयने आहे ना मला अं, अं, त्याच्या मनाविरुद्ध मी अजिबात लग्न केलेलं नाही आहे. त्यांनी मंदिरात जाऊन सनी माझ्या घरा गळ्यात हार घातलं हे केलं म्हणून सनी. पण आता काय सांगायचं पार्वती काकू, मला तुमच्या इथं कमीत कमी सहारा भेटेल असं वाटलं, कारण संजय म्हणला होता की पार्वती काकूच आपल्याला सहारा देईन, नाहीतर मी तर माझ्या बाहेरच जाणार होते आणि सगळं आईला सांगणार होते, पण आईला काही टेन्शन नको म्हणून सनी म्हणलं राहावं इथंच. अगो बाई, म्हणजे सुष्मीला माहित नाही ही बया, मला तर काहीच माहित नाही हो. आता तुला तर माहिती आहे बघ शालिनी, मी एवढे दिवस आहे ना जेलमध्येच होते, कसं तरी ते शांताबाईने माघार घेतलं. आता त्या शांताबाई तुला तर माहिती आहे कशी येते, त्यामुळं मी तर तिचं का नाही आमच्या घरात नावच नाही घेत बघ, कारण शांताबाईमुळं बघितलं ना माझ्याविषयी किती काय काय झालं या. आणि आता तुझी आई माझी चांगली मैत्रीण आहे, तुझ्या आईला सुद्धा मी फोन करत नाही. मग आता शेवटी न- तुमच्या आयुष्यात तुमच्या घरात काय चाललंय काय नाही मला काय माहित नाही. मला उडत उडत कळालं होतं बरं का की सावकाराचं पोरग संजय म्हणणार आहे आणि शालिनीसोबत लग्न केलंय. आता मग म्हणलं शालिनी म्हणलं माझ्या मैत्रिणीचीच पोरगी जावा भेटायला हे करायला म्हणलं, पण अजून म्हणलं तुमच्या घरच्यांना म्हणजे संजयच्या आईबापाला आवडतंय नाही आवडतंय. आधीच मी तुरुंगात जाऊन आली, परत अजून म्हणलं नको बाया भांडणाचं तोंड, माझ्या नवऱ्याने कसं तरी मला सोडवलं सोडवलंय म्हणल्यावानी, नाहीतर तशीच पोलीस स्टेशनमध्ये सडत बसली असते माहिती आहे का शालिनी तुला.
नाही हो काकू, तुम्हीच कुठे जेलमध्ये, मी तर किती बऱ्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आली, माझी आई सुद्धा किती पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आली माहिती आहे ना तुम्हाला. त्याच्यामुळे काय आहे माहिती आहे का, आमच्या घराला का नाही निक- कुणाची तरी नजर लागली म्हणे असं झालंय बघा. आणि काय माहिती आहे का, जसं त्या रश्मीचं आणि माझ्या भावाचं सूर्याचं लग्न झालंय का नाही, तसं का नाही असं झालंय की पनवतीच मागं लागली, साडेसातीच असं झालंय. पण जाऊ दे आता, मी स- ठरवलंय चांगलं वागायचं. ही ह्याच्या आधी पण चांगलंच वागत होती, पण आता मी बोलत होती म्हणून माझं तोंड दिसत होतं. पण अं, तेच मी म्हणते मग अं, काय पार्वती काकू म्हणजे राहू का नको? आता कसं आहे की तुमच्या घरात पण उगाच मी राहिले तर उगाच तुमच्या नवरा बायकोची भांडणं नको परत.
तो का आता शालिनी कशी बोलते, येडे झाली काय ग? हा? अगं तुझी आई माझी किती चांगली मैत्रीण आहे. हा आता तिची पोरगी तू तशी माझीच पोरगी आहे की ग. तुला मी कधी किती मी हो किती वेळा सांगितलं, हे बघ ह्या पार्वती काकूचं तुझ्यासाठी का नाही दरवाजे आहे ना कधी पण आहे ना उघडे आहेत, तू अजिबात भिवू नको. हं? संजय ये ये आणू होय शालिनी. मग आता संजयच्या बापाने म्हणजे त्या सावकाराने बाहेर काढलं म्हणते तुला, आणि मग संजय तुला बोलायला नाही आलं की शालिनी सोबत मी प्रेम करतो हाय, लग्न करून आणलंय म्हणल्यावर. असं आता रोडला कुठं, आता मी जर नसते तर कुठे गेला असतं ग तू? माहेरलाच गेले असते शेवटी, आणि तुझ्या आईला कळालं असतं सगळं सुष्मीला, आणि तिला बिचारीला टेन्शन आलं असतं. हा संजय, तुझ्या आई बापाला तुला समजून सांगा सांगायला नाही आलं मी लग्न केलंय, मला नांदवायची हाय, तुम्ही नका असं करू म्हणून सनी.
अं, नाही नाही पार्वती काकू, मी लय सांगितलं समजून माझ्या वडिलांना, पण तुम्हाला तर माहिती आहे बाबा कसे आहेत ते. त्याच्यामुळं आता शालिनी म्हणते की आपण एक नवीनच प्लॅन करू म्हणते. आता काय शालिनीच्या डोक्यात ख- खुळ आहे बघा की. आता तुम्हीच सांगा हिला समजून सनी. अं, मी येतो जरा जाऊन सनी बाहेर. हं? आणि पार्वती काकू, शालिनी हिथं आहे हे कुणाला सांगू नका, म्हणजे गावात कुणालाच कळता कामा नाही आहे. आणि मेन म्हणजे अं, शालिनीच्या आईला तर नाहीच नाही. शालिनीचं आय म्हणजे शालिनीचं असं म्हणणं आहे की माझ्या आईला सगळं माहीत होईल ना की घराबाहेर काढलंय वगैरे म्हणून सनी.
बाई शालिनी बिचारी ग बाई, खरंच बाया. हा एवढी देखना दिवा किती पांढरी शिपत दिसते, पण काय नाही बाया, दोन्ही लग्न तुझी फेल असल्यासारखे झाले. हं? संजय, ही माझी पोरगी शालिनी, माझी पोरगी बघ, हिला चांगलं सांभाळ. असू दे, तुझ्या आईबापाने बाहेर काढलं म्हणून काय झालं, आजचं उद्या आहे ना त्यांना पटल की किती चांगली पोरगी आहे म्हणून सनी. हं? शालिनी नको चिंता करू, चल गरम गरम जेवण केलं, जेवण हे करा तुम्ही. संजय तू पण ठेवते तर बॅग, हातपाय तोंड धुवून घ्या आणि जेवण करा. हा जेवण करा आणि नको टेन्शन घेऊ. तुझ्या आई- आईला नाही सांगत सुष्मेला, मी सुष्मेला फोन करते, मी स्पीकरवर ठेवते, काय चाललंय काय नाही असं म्हणते मी सुष्मेला. हं? बघू सुष्मे काय म्हणते काय नाही, पण तुझ्याविषयी अजिबात नाही सांगत, नको चिंता करू तू. हा चल आणि नको टेन्शन घेऊ, हाय की तुझी पार्वती काकू.
अं, बरं काकू, मी येतो जरा जाऊन सनी. अं, हे बघा इथं शालिनी बॅग इथं ठेवतोय. अं, काकू जेवण काय नको मला, मी जेवण केलंय. अं, शालिनी राहू द्या फक्त इथं दोन चार दिवस. आणि शालिनी जी काय तिच्या डोक्यात प्लॅन आहे ती बघा, तुम्हाला पटतोय का काय म्हणते ती बघा.
शालिनी चल घरात. हं? गरम जे गरम गरम जेवण केलं, जेवण कर. आणि हे बघ ते सावकार म्हणणार आले हाय माहिती का, ते सासूले गरीब आहे, म्हणजे अं, ते संजयची आई म्हणणार गरीब आहे बरं का, पण सावकार म्हणणारा जरा चॅप्टरच आहे बघ. उगा सावकार झाला का याजाने पैसे खातो, पण जाऊ दे. हं? तुला बाहेर काढलंय का नाही, संजय तुझ्या प्रेम करतोय का खरं खरं? जर संजयचा पाठिंबा असेल का नाही, काय करतोय की त्याला नांदवायची काय म्हणाव. हं? संजयला नांदवायची, नको टेन्शन घेऊ, चल बोलू नंतर. आणि काय म्हणत होता संजय, कसला प्लॅन आहे तुझ्या डोक्यात?
अहो पार्वती काकू, म्हणजे काय झालंय की संजय म्हणतो की माझे वडील माझ्यावर लय प्रेम करतात, लय प्रेम करतात. मग संजयला म्हटलं तुझं ॲक्सिडेंट झालाय असं सांगू म्हणलं आपण त्यांना, बघू धावत पळत येतात काही. जर धावत पळत आलं का नाही तर त्यांना म्हणायचं, म्हणजे त्यांचं स्वप्न होतं ना की थाटामाटात माझ्या पोराचं लग्न लावायचंय, अख्ख्या गावात कोणाचं लग्न नाही झा झालं असं लग्न करायचंय. मग मी म्हटलं तुझ्या वडिलाचं स्वप्न पण पूर्ण होईल आणि लग्न पण थाटामाटात करू म्हणलं. आणि संजयला शब्द दिलाय म्हणलं हा माझा प्लॅन आहे ना, जर असं प्लॅनप्रमाणे वाघ म्हणलं ॲक्सिडेंट कुठं कुठं झालं आणि त्यांना जर कळालं पुढं तर म्हणायचं मी प्रेम बघ तुमच्यावर क- म्हणजे तुमचं प्रेम किती आहे का नाही हे बघण्यासाठी म्हणलं असं केलं प्लॅन असं सांगायचं म्हणलं त्यांना वडिलाला कळालं तर. आणि मी म्हणले तुझ्या आईला वडिलांना मी कधीच एका शब्दाने दुखवणार नाहीये, काय नाहीये. त्यांनी जर थाटामाटात लग्न केलं, अं, माझं मला मान्य केलं तर म्हणलं कधीच दुखवणार नाही. शेवटी हो का कसं आहे, माझं आधीच लग्न झालेलं, माझा नवरा तसला हां बेवडा होताची होता आणि गरीब पण होता आणि मला छळणारा होता, ते बाळ्या म्हणणारा. आणि बघितलं ना दुसऱ्या बाईसोबत लग्न केलं, ती कुठली तनया का काय तिच्यासोबत. आणि मला सुद्धा कळालं त्यांचा सुद्धा संसार चांगला नाही म्हणे. आणि मला असं कळालं की त्याला पोलीस स्टेशनमध्ये अं, नेलंय म्हणे. पण मला काय घेणं देणं आहे, माझा संसार मी बघते आता, कुणाचं काय घेणं देणं आहे. म्हणून पार्वती काकू मी सांगते की तुमच्या इथं राहते आणि संजयला सांगितलं असं प्लॅन करू म्हणून. माझा जर संसार एवढा सुखाने झाला का नाही, माझ्या आईला सुद्धा आईबापाला बरं वाटेल आणि मला सुद्धा बरं वाटेल. आणि संजय पण माझ्यावर खूप प्रेम करतोय असं वाटतं माहिती आहे का. जे काय मी पहिलं वागलं ते कर्म भोगून आले बघा. त्यामुळे पार्वती काकू मला मला एवढा ह्याच्यामध्ये साथ द्या तुम्ही.
अगो बॅ नको बिऊ शालिनी, तू बिऊ नकोस. हं? मी तुला सांगितलं ना, मी तू बघ माझी पुरगी पुरगी आहे ना, मला लेकरू बाळ नाही ना, तू माझी पुरगी म्हणून सनी समजते मी. हं? चल घरात चल, जेवण कर आणि सगळं व्यवस्थित होईल, नको टेन्शन घेऊ. आणि हे बघ या संजय सोबत लग्न केलं का नाही, पैशा पाण्याने चांगले आणि पोरग स्वभावाने सुद्धा लय चांगले. अगं ह्याच गावात राहतो माहित आहे की आम्हाला. अगं कसलं लपडं नाही काय नाही, किती देखणं दिवा आहे. आणि तुझी आणि संजयची चांगली जोड सुटते माहिती आहे का. ती पहिला नवरा तुझा बाळ्या म्हणणारा नव्हती माझ्या जोड सोबत. आणि हो आता कितीतरी तू चांगले, तुमचा जोड चांगले अं, सुटते हा, आणि संसार सुखाने होईल हा माझा शब्द आहे बघतो, आणि माझा आशीर्वाद पण आहे असं समजतो.
बरं ठीक आहे. अं, काकू तुम्ही आईला फोन लावून विचारा ना तब्येत पाणी कशी आहे म्हणून सनी. मी काय बोलत नाही आहे, पण मी जर आईसोबत बोलायला लागले तर मला रडायला येईन आणि मी भावनेच्या भरामध्ये सगळं आईला सांगून टाकल की अगं आई मला माझ्या सासऱ्याने घराबाहेर काढलंय वगैरे सगळं, त्याच्यामुळं तुम्हीच फोन लावून बोला.
चल बोलते मी, काय एवढं नको घाबरू, सांगितलं ना नको टेन्शन घेऊ, होईल सगळं चांगलं. हं?
पार्वती काकू शांताबाई आली त्याला इथलं काहीच सांगू नका. हं? तुमची गाडी हे आली फक्त एवढं सांगा.
नाही नाही काय नाही सांगत. अगो बाई शालाने काय ग बरं आहे का तुझं? आणि कधी आले इकडं? मला तर वाटलं तिकडंच आहे अजून, तुझ्या आईच्या इकडंच आहे असं वाटलं मला. म्हणजे रश्मी म्हणत होती बरं का जायचंय जायचंय, मी रश्मीला आठ दिवस झालं फोनच नाही अगं केला. चल की चहा प्यायला चल की शालानी मग. आणि पार्वती अगं तुझ्या घरी आली होती म्हणलं काम होतं, पण इथं शालानी दिसली. शालानी काय ग, आणि हे बॅग हे घेऊन कुठं चालली? आईच्याकडे चालली काय?
अहो शांत काकू, आता आईच्या इकडे किती दिवस राहायचं? आता मी लग्न केलंय ना, तुम्हाला तर माहीतच असेल की. आणि तुम्ही म्हणताय आठ दिवस रश्मीसोबत बोलले नाही. अहो रश्मी तर सगळ्या खबर पुरवत असेल की तुम्हाला. संजय सोबत मी आता आठ दिवस झाले इकडेच येऊन राहते की राहिले की. काय नाही इकडे आली होती मग ते काय मग जायचं होतं जरा माहेरला जायचं होतं, पण अं, मग पार्वती काकू ही म्हणत होत्या की ये चहा प्यायला, म्हणून मी इकडे चहा प्यायला आली. मग आता जाणार आहे, पण अं, नाही मग परत आता संजय म्हणला घरीच जाऊ म्हणून सर, मग अं, नाही माहेरला पण नाही जाणार आणि काय नाही.
आता ग बाया शालिनी अशी काय बोलते? कधी म्हणते माहेरला चालली, कधी म्हणते माहेरला नाही चालली. काय मायापासून लपवते का काय? अ, होय, आणि चल की मग ये की मग हे कर, चहा प्यायला चल, जेवण हे कर मग. बरं आहे का तुझं? संजय कुठे गेला? आणि सावकार हे काय बरे आहेत का सगळे? नाही म्हणजे मला रश्मी म्हणत होती अं, आठ दिवस झालं गेली म्हणली शालिनी ताई गेल्यात म्हणले आठ दिवस झालं, तर अं, काय नाही म्हणजे बरं चाललंय ही. आता मी येणार होते बरं का सावकाराच्या घरी ही, परत तुझी सासू ही घरी बाहेर म्हणलं यावं म्हणलं शालिनीची गाठी घ्यायला, पण कामाच्या गडबडीमध्ये काय येणंच नाही अगं झालं मला पण. अं, काय गं शांताबाई, काय काय झालं, काय काम होतं का माझ्याकडे? ए अगं शालिनीला मी बोलवलं होतं जेवण काय जेवण हे करायला ये म्हणलं होतं, ते मला कळालं ना अं, शालिनीचं लग्न हे झालं, आता एवढ्या दिवस पोलीस स्टेशनमध्ये होते, मग जा की शांताबाई तू पण जेवण कर, जा जेवण करून. काय काम होतं माझ्याकडे? अगं नाही नाही जेवण क स्वयंपाक केलाय मी, जेवण नको मी. अं, होतं जरा काम होतं. शालिनी येते का नाही मग जेवायला? आता पार्वतीने स्वयंपाक केलाय म्हणल्यानंतर मग अं, कुठं आता माहेरला जाणार आहे का?
अं, नाही मी अजून काय ठरवलं नाहीये, बॅग घेऊन आली होती, पण अं, तसं तुम्हाला रश्मी सांगालच ना मी माहेरला आली का न आली म्हणून सनी. हं? तुमची पोरगी आहे ना तिथं, त्याच्यामुळं ती सांगालच तुम्हाला. अं, पार्वती काकू मी आहे घरात तुमच्या.
काय ग पार्वती, हे शालिनी अशी का निघून गेले न बोलताच? हं? माझ्याकडून काय चुकलं का? मी आपलं विचारलं की आता बॅग ही दिसली म्हणलं आता माहेरला चालली का तिकडून आली म्हणून सनी. ही शालिनी काय सुधारण्याची हदस नाही बाय, माणूस चांगलं बोलायला जातं पण ही काय नाही शेवटी हं, बदलते तो असले लोक, स्वभाव ते स्वभावाला औषध नसतं बाया. अगं शांताबाई आता मला तर काय माहीत, आता आता तुझं आणि शालिनीचं काय पहिल्यापासून तुमचं भांडणच आहे तर त्यामुळे मला पण काय माहीत नाही. मी तिला बोलवलं होतं जेवण करायला ये म्हणून, संजय पण येणार आहे थोड्या वेळाने, त्याच्यामुळे मला काय माहीत नाही. अं, बस शांताबाई तुला चहा ठेवते. अगं नको नको पार्वती, चहा नको, मी आता नाश्ताच करून आले, राहू दे.
कशाला आली आहे? कशाला आली आहे? माझ्या बघाय आली का तू आणि तुझ्या आईने आईबापाने हे सगळ्यांनी मिळून सनी झालं का तुमचं समाधान झालं का? टाकलं ना आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये, काय चूक नव्हती तरी. हा लका तू अक्षरशः लपडी करणार, शेजारसोबत लपडी करून सनी पळून जाऊन मला धोका देणार. हा माझं पोरगं तुझ्या पोटात वाढत असताना एवढं तुला अक्षरशः पहिलं लपडच करायचं होतं तर माझ्यासोबत लग्न करायचं नव्हतं तर नाही. आणि आता माझ्या बघायला आली काय? हं? माझ्या बघायला आली? आणि तुझा नवरा आलाय का? काळा नवरा तू कुठे आहे? तो पण आलाच असेल ना.
हो हो आलोय मी. हं? काय म्हणणं आहे काय तुझं? लका ती तुझी आहे ना गाठ घ्यायला आली आहे माहिती आहे का, त्यामुळे तिला नीट बोल आणि ती तुला आहे ना सोडवण्याचा प्रयत्न करते. हा, आणि तू तिलाच बोलतोय का? ए ही ही सोडवणार लका तुम्ही सगळ्यांनी मिळून सनी माझ्यावर अक्षरशः केसाने गळा कापला. हा, माझ्यासोबत गेम खेळली, माझ्याच बायकोला तू घेऊन मा- माझ्या बायकोसोबत लग्न लग्न केलंस ना तू. हा लका ती अक्षरशः माझी बायको नाही झा माझी बायको होऊ नाही शकली तर तुझी काय होणार आहे ती? लका तुला सुद्धा ती फसवणार आहे, लक्षात ठेव. आणि तर नाही या तुला मी अजून सांगितलं, ही स्वामी म्हणणारा तुला फसवतोय. ऑफिसमधली एक बाई आहे, हा बाई म्हणजे एक पोरगी आहे, आणि त्या पोरीला आहे ना अक्षरशः आम्ही सगळी बघायला गेलो होतो आणि त्यासोबतच लपडं चाललंय, कळलं का? आणि हा तू तुझ्या आईबापांनी चांगली गेम केली बरं का, माझ्यावर चांगली गेम केली. नाही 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 तू पोलीस स्टेशनमध्ये मला टाकलं ना, आणि मला मा- मला टाकलं जे टाकलं, माझ्या आईला सुद्धा, माझ्या आईचं सुद्धा नाव घे- टाकलंय का? हा माझ्या आईला माहिती आहे का पोलिसांनी दोन तीन कानाखाली लावले माझ्यासमोर. कुठं फिरशील ही, कुठं फिरशील? तुला सुद्धा तुझं कर्माचं आहे ना, कर्माची शिक्षा भेटणार एवढं लक्षात ठेवता नाही. हा तुला असं वाटत असेल पण कर्म ना तुझ्याकडे सुद्धा फिरून येणार आहे.
हे बघा बाळूजी, मी तुम्हाला अजून सांगते, माझ्या आईने ना माझ्या आईने वडिलांनी जे काय असेल त्यांनी तुमच्यावर कंप्लेंट केली. मला ह्यातलं काय सुद्धा माहीत नव्हतं, मी इकडे होती. मला नंतर फोनवर कळालंय की तुम्हाला तुमच्या म्हणजे तुम्हाला आणि आईंना पोलीस घेऊन गेल्यात म्हणून. हे बघा आई, मला माहिती आहे तुमची काय सुद्धा चूक नाही, पण बाळूजी तुम्ही तिथं माझ्या आई आई वडिलांना जाऊन सनी कशाला एवढ्या मोठ्या शिव्या द्यायच्या सांगा बरं? शिव्या कशामुळे दिल्या? मी केलंय ना, मी लग्न केलं का नाही? हा मग मी लग्न केलं म्हणल्यानंतर तुम्ही मला शिव्या द्या, मला काय बोलायचं ते बोला ना. माझ्या आईला बापाला तिथं जाऊन कशाला शिव्या देताय आणि कशाला तिथं जाऊन तमाशा करताय? हा मग त्याच्यामुळे आईने कंप्लेंट केली, तरी एवढं सगळं करून सुद्धा मी तुम्हाला सोडवण्याचा प्रयत्न करते आणि तुम्ही माझ्यावरच आरोप करताय. हे बघा, मी मी ह्यातमध्ये सामील नाहीये आणि मी पोलीस केस वगैरे काय सुद्धा केलेलं नाहीये आणि मी तो उलट तुम्हाला सोडवण्याचा प्रयत्न करते.
अगं येत नाही अगं, पण मला काय म्हणायचंय, अगं तुझं तुझं स्वामावरच प्रेम होतं तर अगं बाय पहिलं सांगायचं की ग मला, माझ्या पोराला कशाला फसवायचं ग? माझ्या पोराने शिव्या दिल्या मान्य करते, माझ्या पोराने तुझ्या आईवडिलाला शिव्या दिल्या, पण त्याला राग येणं साहजिक आहे का नाही सांग बरं? आ अगं त्याला राग कशामुळे आला? तू लग्न केलं म्हणून सनी राग वैतागाने ते म्हणला गेला तिकडं तुझ्या आईवडिलाच्या इकडं आणि म्हणलं बघा तुमची पोरगीने काय केलं, एवढंच बोलला की ग. हा आणि तुझ्या आईवडिलांनी लगेच पोलीस स्टेशनमध्ये माझ्या बाळूला मला आणि पोलीस घेऊन आले अक्षरशः. असं कुठं असतं का सांग बरं? हा अगं तू तू किती फसवलं ग माझ्या पोराला. सोमासोबत म्हणा होतं प्रेम तर पहिलं सांगायचं की ग. अगं किती चांगले तुला म समजत होते ग मी.
ए चालते हो चालते हो, तू सर तू ना ही स्वामी आहे ना, तुम्ही दोघं माझी माझ्या बघायला आलात का? माझी म्हणजे मला पोलिसांनी किती हाणलंय, माझ्या आईला किती हाणलंय, हा हे सगळं तुमच्या मनासारखं झालंय ना, आणि मनासारखं व्हायला अजून तुम्हाला म्हणजे हे तुम्ही माझ्या बघण्यासाठी आलात हे मला चांगली खात्री आहे. चल निघायचं बघ, इथं निघायचं बघ. आणि आहे ना तुझं उपकार नकोय मला, हं?
तू मला सोडवायला आली का? अगं सोडवायला नाही आली, तू मजा बघायला आली. तू तुझ्या आईबापाने ही सगळं आमच्यावर आहे ना चांगला गेम केलाय. पण लक्षात ठेव, मी ना आजचं उद्या सुटेलच बघ, आजचं उद्या सुटेल. मी काय खुनामारी केलेलं नाहीयेत, शिव्या दिल्यात ना, ठीक आहे, थोडी शिक्षा भेटेल, पण शिक्षा झाल्यानंतर बाहेर पडल्यानंतर ना तुमच्या दोघांना बघतो मग. मग नंतर तुझ्या आईवडिलांना असो, तुझ्या खानदानला आहे ना सगळ्यांना बघतो मी. माझ्यावर गेम करता काय? हा, माझ्या आईचे काही गुन्हा नाही, तिला सुद्धा तू तिला तिचं नाव टाकलं काय तू, आणि मला खोटं बोलते का? सोडवण्याचा प्रयत्न करते असं म्हणते का? हं?
बाळू दादा, हे बघ, तनयाने काय सुद्धा केलेलं नाहीये. तू तिथं जाऊन सनी तमाशा केला, तुला काय गरज होती त्याच्या आईबापाला शिव्या द्यायची? मग त्यांनी जी काय केलं ते योग्यच केलं म्हणावं लागेल ना. हा नाही, मी मान्य करतो की काकूची काही चुकी नाहीये, काकूंना पोलिसांना म्हणजे पोलिसांनी नाही आणायला पाहिजे होतं, हे चुकलं तनयाच्या आईवडिलांनी. पण अं, तू काय केलं? हा मला का माझ्या ऑफिसमध्ये येऊन सुद्धा किती तमाशा केला तू, तरी मी ग बसलो का शेजार धर्म आहे म्हणून सनी. हा तुझ्या आईच्या तो चेहऱ्याकडे बघून, अं, तुझ्या बायकोच्या चेहऱ्याकडे बघून ग बसलो मी, पण तू त्या लायकीचा नाहीये, मलाच बोलतोय का तू? हा मला का ही तनया आहे, तुला सोडवण्याचा प्रयत्न करते, हिचा अजिबात हात नाही. आणि तुला जर ऐकायचं नसेल, विश्वास नसेल तर नको ठेवू, आम्हाला काय घेणं देणं नाही. तनया चल इथून.
ए स्वाम्या, तुझ्यावर विश्वास ठेवू का? हा म्हणजे तुझ्या ऑफिसमध्ये तमाशा केला म्हणून तू अक्षरशः माझ्या बायकोसोबतच अं, लग्न केलं आणि तिला फसवतोय तू, आणि ती पोरगी बागा गेलं तर त्याला तिला फसवतोय. हा थांब थांब, मला बाहेर येऊ दे, तुझं सगळं आहे ना सगळं पितळ उघड उघड केलं आणतो, थांब जरा. आणि निघायचं बघ. ए तनया चल निघायचं बघ, तुमची गरज नाही, चला निघा, कसं तरी आम्ही सुटका करूच आम्ही.
तनया चल, ही माणूस काय सुधारलेला नाहीये, पोलीस स्टेशनमध्ये तरी पण ह्याचा माज उतरलेला नाहीये. हं? चला. आणि काकू, तुम्हाला सोडवण्याला सोडवण्यासाठीच तनयानं आम्ही आलो होतो, पण अं, बघू आता तनयाला समजून सांगतो मी, कारण तुमच्या पोराला जरा पोलीस स्टेशनमध्ये हे तरी जरा थोडं भान राहू दे, घर नाहीये, पोलिसांनी ऐकलं तर परत अजून दंडे पडतील. हं? तनया चल इथून.
बाळू, मला वाटतंय तनय आपल्याला सोडवायलाच आले असेल. तिच्या बोलण्यावरून तर असं वाटत होतं की तिचा काही ह्यातमध्ये हात नसेल. ती आई म्हणणारी जरा थोडीशी चॅप्टर आहे, तिनेच आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली बघ.
नाही नाही आई, तू आहे ना तिच्या भोळेपणावर किंवा तिच्या ह्याच्यावर चेहऱ्यावर जाऊ नकोस. तुला माहित आहे ना कसं फसवलं त्या स्वाम्यासोबत लग्न केलं तिने, एवढं मोठा धोका दिला तरी पण कंप्लेंट काय आहे तिच्यासाठी? हा त्यामुळे ती आईला आई बाप हे सगळी सामील इथं. तू आहे ना तिच्यावर विश्वास ठेवू नको आता, तिचा विषय आहे ना मनातनं काढून टाक. हं?